पाहुयात पुढची breaking news. नांदगाव आणि मनमाडमध्ये ठाकरे गटाकडून बंदची घोषणा करण्यात आली आहे. नांदगावमध्ये शिवसेना तालुका प्रमुखांना गांजासह अटक करण्यात आली आहे. राजकीय दबावातून कारवाई केल्याचा आरोप हा ठाकरे गटानं केलाय. ठाकरे गटाच्या बंदला मनमाड नांदगावमध्ये संमिश्र असा प्रतिसादही बघायला मिळतोय. नाशिकच्या नांदगावमध्ये पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष संतोष गुप्ता यांच्या दुकानातून 8 किलो गांजा जप्त करत त्यांना अटक केली आहे. त्याविरोधात बंद पुकारण्यात आलाय. सध्या बंदला संमिश्र असा प्रतिसाद मिळतोय. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी, आपण तो पाहूयात.
नाशिकच्या नांदगावमध्ये काल पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संतोष गुप्ता यांच्या दुकानातून जवळपास 8 किलो गांजा जप्त केला आहे. त्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. मात्र ही कारवाई राजकीय दबावातून करण्यात आल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे आणि त्याचे पडसाद आज मनमाड आणि नांदगावमध्ये पाहायला मिळाले. त्या ठाकरे गटाच्या वतीने आज मनमाड बंदची हाक देण्यात आली. मी आता मनमाडमध्ये उभा आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी मनमाड बंदची हाक दिल्यानंतर त्या मनमाड बंदला या ठिकाणी संमिश्र असा प्रतिसाद मिळतोय आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते शहरात फिरून व्यापाऱ्यांना बंद करण्याचे आवाहन करत आहेत. एकंदरीतच बंदच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. शहरात ठिकठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले. शहरातील जे मुख्य बाजारपेठ आहे त्या ठिकाणी पूर्णतः शुकशुकाट पाहायला मिळाला आहे आणि बाजारपेठेतील जे व्यवहार आहेत ते देखील त्या ठिकाणी बंद असल्याचे पाहायला मिळाले. एकंदरीत जर पाहिलं तर नांदगावमध्ये या पद्धतीने ठाकरे गटाकडून आरोप करण्यात आल्यामुळे नांदगावचे काही तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. Nilesh Wagh, NDTV Marathi, Manmad.